आंबा जोगवा जोगवा काशी जोगवा जोगवा, आंबा जोगवा जोगवा काशी जोगवा जोगवा. जोगवा मागत मागत गेली आतार आळीत, जोगवा मागीत मागीत गेली आतार आळीत, गेली गेली आतार आळीत. जोगवा मागीत मागीत गेली आतार आळीत, गेली आतार आळीत, गेली आतार आळीत, हळदी कुंकू परडीत, गेली आतार आळीत, हळदी कुंकू परडीत. आंबा जोगवा जोगवा काशी जोगवा जोगवा, आंबा जोगवा जोगवा काशी जोगवा जोगवा, आंबा जोगवा जोगवा काशी जोगवा जोगवा. जोगवा मागत मागत, जोगवा मागत मागत गेली बाई कासार आळीत, गेली बाई कासार आळीत, गेली बाई कासार आळीत, हिरवा चुडा परडीत, गेली बाई कासार आळीत, हिरवा चुडा परडीत. आंबा जो आ, जो आंबा जोगवा जोगवा काशी जोगवा जोगवा, आंबा जोगवा जोगवा काशी जोगवा जोगवा, आंबा जोगवा जोगवा काशी जोगवा जोगवा. गेली बाई जोगवा मागत मागत गेली बाई शिंप्याच्या आळीत, जोगवा मागीत मागीत गेली बाई शिंप्याच्या आळीत, गेली बाई शिंप्याच्या आळीत, गेली बाई शिंप्याच्या आळीत, चोळी पातळ परडीत, गेली बाई शिंप्याच्या आळीत, चोळी पातळ परडीत, गेली बाई शिंप्याच्या आळीत, चोळी पातळ परडीत. आंबा जोग आंबा जोगवा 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 काशी जोगवा जोगवा जोगवा, आंबा जोगवा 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 काशी जोगवा जोगवा जोगवा. जोगवा मागीत मागीत गेली बाई माळ्याच्या आळीत, जोगवा मागीत मागीत गेली बाई माळ्याच्या आळीत.
जोगवा मागीत मागीत गेली बाई माळ्याच्या आळीत. गेली बाई माळ्याच्या आळीत हार विणी परडीत. गेली बाई माळ्याच्या आळीत हार विणी परडीत. आंबा जोगवा आंबा जोगवा जोगवा काशी जोगवा जोगवा. आंबा जोगवा जोगवा काशी जोगवा जोगवा. जोगवा मागत मागत जोगवा मागत मागत गेली बाई ब्राह्मण आळीत. गेली बाई ब्राह्मण आळीत. गेली बाई ब्राह्मण आळीत पुरण पोळी परडीत. गेली बाई ब्राह्मण आळीत पुरण पोळी परडीत. गेली बाई ब्राह्मण आळीत पुरण पोळी परडीत. आंबा जोगवा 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 काशी जोगवा जोगवा जोगवा. आंबा जोगवा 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 काशी जोगवा जोगवा जोगवा. आंबा जो जोगवा मागून आणीला जोगवा मागून ठेव मागून आणीला चरणी मस्तक ठेविले चरणी मस्तक ठेविले. आंबे आशिक दे मजला आंबे सौभाग्य दे मजला. आंबे आशिक दे मजला आंबे सौभाग्य दे मजला. आंबा जोगवा जोगवा काशी जोगवा जोगवा. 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 आंबा जोगवा जोगवा. धन्यवाद. कसं वाटलं गाणं ते पण सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. घंटीचं बटन बी नक्की दाबा. धन्यवाद.